नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक संपूर्ण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ही नवीन आकडेवारी कृषी विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाची अशी आकडेवारी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील देण्यात आलेली आहे. राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर क्लेम केलेला असेल तरी तुम्हाला पीक विमा भेटणार, क्लेम केलेला नसेल तरी तुम्हाला पीक विमा भेटणार. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून बाद केलेले होते त्याही शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये आकडेवारी आपण चौतीस जिल्ह्यातील पात्र जिल्हानिहाय शेतकरी संख्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे सबस्क्राईब करणे अत्यंत फ्रीमध्ये आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे लाल किंवा काळ्या बटनाला दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून एक संपूर्ण माहिती आकडेवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी एकूण सात हजार एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर रक्कम करण्यात आलेली आहे आणि ही कृषी विभागाची अधिकृत अशी आकडेवारी आहे. याच्यामध्ये स्वतः सांगलेली कोणतीही अपडेट नाही, त्यामुळे कृषी विभागाची अपडेट आहे. ही माहिती खरी आहे मित्रांनो, खोटी काही समजू नका. तर मित्रांनो, एकूण अर्ज राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी एकूण अर्ज आहेत एक कोटी साठ लाख रुपये. त्यामध्ये सॉरी याच्यामध्ये एकूण अर्ज आहेत एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते. त्यामध्ये पेरणी न झालेले अर्ज आहेत पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांनी पेरणी न झालेले अर्ज दाखल केले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना त्यानुसार भरपाईसुद्धा देण्यात आलेली आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार अधिसूचना काढलेली होती आणि त्यानुसार विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार राज्यातील चौतीस जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकरी पात्र केलेले होते. त्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये रक्कम पंचवीस टक्के अग्रिमचे नुकसान भरपाई मंजूर केलेली होती आणि त्यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि अद्यापही चोवीस कोटी रुपये राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचे बा वाटप बाकी आहेत. त्यानुसार मित्रांनो, आता हे चोवीस कोटी रुपये या जुलै महिन्यामध्येच वितरित होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे विमा कंपन्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की या महिन्याच्या शेवटच्या म्हणजे एकतीस जुलैपर्यंत हे अधिसूचनेचे राहिलेले पैसे वाटप करावेत. मित्रांनो, पुढचे सुद्धा आनंदाची बातमी आहे, चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा पुन्हा ती आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज बाद केलेले होते, ते पुन्हा पात्र केलेले आहेत. त्यामुळे राज्यातील या एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी बांधवांसाठी, पिक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे अर्ज बाद केले होते, ते पुन्हा पात्र करून त्यांना एकूण एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली आहेत आणि कॅल्क्युलेटेड झालेला आहे का हे क्लेम सर्व कॅल्क्युलेटेड दाखवत आहेत आणि यांच्यापैकी एक हजार अडुसष्ट कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि तीनशे पन्नास कोटी रुपये वाटप बाकी आहेत. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना हे तीनशे पन्नास कोटी रुपये उर्वरित जे काही वाटप बाकी आहेत ते याच महिन्यामध्ये म्हणजे एकतीस जुलैपर्यंत वाटप करण्याचे आदेशसुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं अपडेट आहे काढणी पश्चात नुकसान, म्हणजे जे काही पीक काढणी पश्चात ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अशा दीड लाख शेतकरी पात्र केले आहेत. त्यामुळे काढणी पश्चात नुकसानीसाठी दीड लाख शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपये नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर करण्यात आलेली होती आणि यापैकी पासष्ट कोटी रुपयांचं वाटप हे पूर्ण झाले असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून ही आकडेवारी देण्यात आली आहे आणि फक्त अजून बावन्न कोटी रुपये वाटप बाकी आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना हे बावन्न कोटी रुपयाचं वाटप या महिन्यामध्ये करावे अशी माहिती देण्यात आलेली आहे, अशी सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता पुढचं म्हणजे चौतीस जिल्ह्यातील सरसकट पीक विम्याचं वाटप. मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार राज्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार तीन तीन हजार तेरा कोटी रुपयाचा सरसकट पिक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट पिक विमा म्हणजे तुम्ही जर क्लेम केलेला असेल तरी तुम्हाला पिक विमा भेटणार, तुमचा क्लेम अपात्र झालेला असेल तरी तुम्हाला पिक विमा भेटणार, किंवा तुम्ही फक्त पिक विमा भरलेला असेल, क्लेम केलेला नसेल, काही जरी केलेला नसेल तरी तुम्ही जर सरसकट पीक विम्यासाठी जर पात्र झाला आहात तर तुम्हाला सरसकट पिक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे की राज्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना सरसकट पिक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण तीन हजार तेरा कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे आणि ही एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत वाटपाचे आदेश कृषी कृषी विभागाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पीक विमा वाटप किंवा मंजूर अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील एकूण एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि त्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण त्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि एकूण जवळपास तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये रक्कम वाटप करण्यात आलेली आहे आणि अद्यापर्यंत तीन हजार नव्वद कोटी रुपये रक्कम वाटप बाकी आहे आणि सर्वांना पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की मित्रांनो या एकतीस जुलैपर्यंत संपूर्ण वाटप होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे.
मराठवाड्यातील सात ते आठ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मराठवाड्यातील बाद केलेले क्लेम पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, याचबरोबर परभणी, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सर्वात जास्त पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वितरण बाकी आहे किंवा मोठा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार हेही अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचा समावेश आहे, म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्याला सुद्धा मोठा पीक विमा भेटणार आहे. सोलापूर जिल्हा आहे, नांदेड आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, वर्धा, अमरावती, हिंगोली याचबरोबर या सर्व जिल्ह्यांना मोठा पीक विमा भेटणार आहे. आणि बीड आणि धाराशिव या दोन जिल्ह्यामध्ये बहुतांश पीक विम्याचं वितरण पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे खूप कमी पीक विम्याचं वितरण बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये राहिलेलं आहे, त्यामुळे त्याही जिल्ह्यांना कमी पिम कमी रक कमी प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार हेही अपडेट आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये सर्व नऊ विमा कंपन्या आहेत. याच्यामध्ये पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. भारतीय कृषी कृषी विमा कंपनी म्हणजेच ए I C विमा कंपनी या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढची विमा company H D F C Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, या पुढची विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूरमध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company S B I Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोलीमध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी युनायटेड इंडिया याचबरोबर या जिल या या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगडमध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company Cholamandalam M S General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसची कृषी विभागाची माध्य कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही आकडेवारी आपल्यापर्यंत देण्यात आली होती, मी तुम्हाला कृषी विभागाची अधिकृत अशी आकडेवारी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.